भक्तांनो, आज आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजतो त्या मा chandraghanta. हीच ती माता जी विवाहानंतरचं सौम्य रूप धारण करूनही 10 भुजात शस्त्र घेऊन धैर्य, शौर्य आणि सौंदर्याचं संतुलन जपते. आजचा रंग royal blue हा दिव्य निळसर रंग म्हणजे समृद्धी, अध्यात्म आणि देवत्वाची ऊर्जा. या रंगाचा परिधान भक्तांना नकारात्मकतेपासून संरक्षण देतो, मनाला स्थैर्य देतो. नैवेद्य काय असावा? माला दुधापासून बनवलेले पदार्थ प्रिय आहेत, विशेषतः kheer. ही kheer म्हणजे समृद्धी, आपुलकी आणि उबदारपणाचं प्रतीक. आज भक्तजन प्रेमाने ती अर्पण करून त्यांच्या हृदयात माता चंद्रघंटेची कृपा आमंत्रित करतात. कोणत्या माळेचं महत्व आहे? माच्या ध्यानासाठी रुद्राक्षाची माळ सर्वात पवित्र मानली जाते. rudraksha म्हणजे शिवाचं प्रतीक आणि chandraghanta ही पार्वतीचं विवाहित रूप असल्यामुळे या माळेवर ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप भक्तांना निर्भयता आणि शांती प्रदान करतो. puja vidhi कशी असेल? सकाळी स्नान करून गंगाजलाने पूजास्थळ शुद्ध करून घ्यावं. मातेची प्रतिमा वेदीवर प्रतिष्ठित करून निळ्या फुलांनी सजवावी. दूध अथवा kheer नैवेद्य अर्पण करावा. मंत्र जप, अर्चना आणि शेवटी आरती करून पूजन पूर्ण करावं. मा चंद्रघंटाची कथा तर खूपच मजेशीर आहे. एकदा काय झालं, पार्वतीने कठोर तप केलं. महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी शिवविवाहासाठी आले, पण त्यांचं रूप होतं भीषण भस्ममय अंग, गळ्यात सर्प, डोळ्यात ज्वाला आणि त्यांच्या सोबतीला प्रेत, भूत आणि अघोरी. हे दृश्य पाहून मेना देवी पार्वतीच्या आई घाबरून बेशुद्ध पडल्या. तेव्हा पार्वतीनेच धारण केलं नवं स्वरूप. 10 भुजा, वाघावर आरूढ, कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आणि पार्वती माता बनली chandraghanta. या स्वरूपात तिनं शिवाला शांत, सौम्य आणि राजकुमारासारखं रूप धारण करायला प्रवृत्त केलं आणि मग मंगलमय विवाह संपन्न झाला. दुसऱ्या कथेनुसार विवाहानंतर जटकासूर नावाच्या दानवाने पृथ्वीवर त्रास देण्यास सुरुवात केली होती. तेव्हा मा चंद्रघंटेनं युद्धभूमी गाजवली. तिच्या कपाळावर घंटा निनादाने दानव सेना थरथरली, स्तब्ध झाली आणि माता आपल्या शौर्याने विजयी झाल्या. तर आजच्या या पवित्र दिवशी royal blue रंग धारण करा, दूध व kheer नैवेद्य अर्पण करा, rudraksha माळेवर जप करा आणि भक्तिपूर्वक मा चंद्रघंटेला वंदन करा. माता आपल्या सर्व भयांचा नाश करून आपल्या जीवनात शांती आणि धैर्य आणि समृद्धी नक्कीच आणतील.